नमस्कार मित्रांनो, भंगारवाल्याने माझी सगळी इच्छा पूर्ण केली. माझी एक मुलगी होती. तिचं नाव किंजल होतं. ती अठरा वर्षाची होती. ती कॉलेजमध्ये जायची. कॉलेजचा एक मुलगा किंजलला खूप आवडू लागला. त्याचं नाव चेतन होतं. तो किंजलच्याच वर्गामध्ये होता. चेतन खूपच सुंदर होता आणि खूप आकर्षक होता. पण किंजलहून तो लहान वाटत होता. पण दोघे सारखेच वयाचे होते. चेतनचं वागणं मला आवडू लागलं. त्याला बघितल्यावर कोणतीही मुलगी आकर्षक होऊन जात होती. चेतना त्याच्या प्रेमात पडू लागली. ती आता सकाळ संध्याकाळ त्याच्यासोबत बोलू लागली. चेतन करता किंजल बघायमध्ये थोडी कमी सुंदर होती आणि एवढी जास्त आकर्षित पण नव्हती. त्यामुळे तिला भीती वाटायची की चेतन तिला सोडून तर नाही जाणार ना, म्हणून ती नेहमी त्याच्यासोबत राहायची. चेतनही तिच्या प्रेमामध्ये पूर्ण पागल झाला होता. आता दोघेही बाहेर कॉलेजमध्ये भेटू लागले. त्या दिवशी किंजलचा वाढदिवस होता. घरी एक पार्टी ठेवली होती. त्यांच्यात जवळचे नातेवाईकांना बोलवलं होतं. किंजलने पार्टीमध्ये चेतनला पण बोलवलं होतं. नातेवाईक यायला लागले. मी सगळ्यांना भेटू लागली. मला सगळ्यांना भेटून खूप आनंद मिळाला आणि तेवढ्यात चेतन आला. चेतन त्या दिवशी खूप सुंदर दिसत होता आणि किंजलही खूप छान दिसत होती. किंजल पार्टीमध्ये चेतनसोबतच होती. आम्ही केक कट केला आणि सगळेजण जेवण करू लागले. आता घर पूर्ण खाली झालं होतं. घरात फक्त किंजल आणि चेतन होते. किंजलने मला त्याच्याविषयी अजून काही सांगितलं नव्हतं, पण मला समजलं होतं. आज तिने मला चेतनची ओळख करून दिली. ती मला सांगू लागली, मम्मी हा चेतन आहे, हा माझा खास मित्र आहे. असं बोलून ती तिचे कपडे चेंज करण्यासाठी निघून गेली. मी चेतनला बघू लागली. त्याची ती मजबूत छाती आणि त्याचं भरगच्च शरीराला मी बघू लागले. मला त्याला बघून भंगारवाल्या संतोषची आठवण आली. तोही असाच होता. तो भंगार विकायचा, पण त्याचं राहणं खूप सुंदर होतं आणि बघायमध्ये तो एका हिरोपेक्षा पण कमी नव्हता. त्याचा आवाज ऐकून गल्लीतल्या बाया भंगार काढून त्याच्यासोबत बोलण्याचे बहाणे धुंडत होते. मलाही तो खूप आवडायचा आणि त्याचं शरीरही खूप मस्त होतं. तो नेहमी आमच्या घरी भंगार घ्यायला यायचा. एके दिवशी किंजल कॉलेजला गेली होती आणि तिचे पप्पा दोन तीन दिवसासाठी बाहेरगावी गेले होते. घरात मी एकटी होती. माझ्या मनात त्याच्याविषयी नेहमी विचार चालायचे. त्याच्या आवाजात आवाज ऐकून माझ्या मनाला एक वेगळी ओढ लागायची. मी घरातून भंगार शोधून शोधून काढायची आणि त्याला बोलवायची. त्या दिवशी पण मी त्याला बोलवलं. तो माझ्याशी हसत आणि बोलत होता. मला त्याचं हसणं आणि बोलणं खूप आवडायचं. मी त्याला विचारलं, एवढ्या उन्हामध्ये तू फिरतो? तर तो बोलू लागला, मला याच्यामध्ये खूप चांगले पैसे मिळतो म्हणून मी हे काम करतो. मी त्याला विचारलं, तुला पाणी प्यायचं आहे का? त्याने होकार दिला. मी त्याच्यासाठी पाणीचा ग्लास घेऊन गेली. त्याने ते पिलं आणि तो बोलू लागला, तुम्ही किती छान आहात, मला तुम्ही खूप आवडतात. त्याचं हे बोलणं ऐकून माझ्या मनात आता एक वेगळी ओढ निर्माण झाली. मी भंगार देत असताना त्याच्या हाताला स्पर्श केला. तो माझ्याकडे बघू लागला. त्याच्या डोळ्यातही काही वेगळं जाणवत होतं. तोही पैसे देताना माझ्या हाताला स्पर्श करू लागला. मला समजलं की याला माझ्याजवळ यायचं आहे. मी त्याला बोलू लागले, थोडा वेळ बस बाहेर, किती ऊन आहे. तो आत आला आणि बसला आणि बोलू लागला, घरात कोण कोण राहतं? मी त्याला सांगितलं, माझी एक मुलगी आणि माझे मिस्टर, आम्ही तीनच राहतो. माझे मिस्टर कामानिमित्त नेहमी बाहेर राहतात आणि माझी मुलगी कॉलेजमध्ये जाते. घरी दिवसभर मी एकटीच राहते. तेवढ्यात तो बोलू लागला, मिस्टर बाहेर राहतो तर तुम्हाला करमत नसेल ना? मी त्याच्याकडे बघू लागले. मला आश्चर्य वाटलं की तो माझं मनातलं बोलू लागला होता. मी त्याला बोलले, नशीबच फुटकं आहे, काय करावं. एका मुलीनंतर आमच्यात दुरावा होऊ लागला. आता आमचं पहिल्यासारखं जमत नाही. मी त्याच्याजवळ जाऊन बसले. त्याने हळूच माझा हात हातात घेतला आणि बोलू लागला, तुम्ही वाटत नाही एका मुलीचे आई आहात. किती सुंदर दिसता तुम्ही. मी त्याला बोलू लागले. त्याचा काय फायदा, सुंदर असूनही नवरा जवळ येत नाही. माझ्या डोळ्यात थोडं पाणी आलं. मी त्याला बोलू लागले, तुम्हाला काही थंड प्यायचं आहे का? त्याने नकार दिला. तरीही मी किचनमध्ये गेली आणि त्याच्यासाठी लिंबू पाणी बनवून होत बनवत होते. तेवढ्यात तो किचनमध्ये आला आणि मला मागून जवळ घेतलं. त्याने हळूच माझ्या कमरेवर हात ठेवला आणि गरकन फिरून त्याच्याकडे बघितलं. त्याचा तो घामाचा शर्टाचा वास मला मोहरून गेला. मीही त्याच्याजवळ गेली. त्याचा हातात हात घेतला आणि त्याच्या गालावर चुंबन केलं. त्याने लगेच माझ्या गालावर हात फिरवला. मी त्याचं शर्टाचं बटन काढलं. शर्ट बाजूला केलं. त्यानेही माझी साडीची पिन काढली आणि ब्लाऊजचे दोरे ओढली. मला पूर्ण मोकळे केले आणि तोही मोकळा झाला. त्याने मला खाली वाकवलं आणि किचनच्या वट्ट्यावर हात टेकायला सांगितलं. मी हात टेकला आणि थोडी खाली वाकली. त्याने लगेच त्याचा राजा घेतला आणि हळूच मध्ये घातला. दोघांना खूप आनंद मिळाला. दोघेही खूप मजा घेत होतो. त्याने आधी हळूहळू चालू केलं, मग थोड्या वेळात जोरात चालू केलं. मला खूप आनंद भेटू लागला. मी आता तृप्त होऊ लागले. माझ्या चिमणीमधून आता रस गळू लागला आणि तोही त्या शेवटच्या टोकावर पोहोचला. त्याने त्याच्या राजाचे पिचकाऱ्या माझ्या कमरेवर उडवल्या. त्याचं ते गोरं गोरं शरीर मला भारावून होतं. मी त्याला बोलू लागले. कित्येक दिवसांनी मी आज शांत झाले. माझं मन आज खूप आनंद आहे. मी स्वतःला खूप सुंदर समजू लागले. त्या दिवशी माहीत नाही मला काय झालं. मी स्वतःला आरशामध्ये बघू लागले. त्या दिवशी माझ्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. एक मनाची वेगळी शांती होती. चेहऱ्यावर आनंद दिसत होता. त्या दिवशी त्याने मला खूपच सुख दिलं होतं. त्यानंतर आम्ही असं दोन तीन वेळेस भेटलो आणि माहीत नाही अचानक त्याचं येणं बंद झालं. मी अजूनही त्याची येण्याची वाट बघत आहे. कधी तो येईल आणि कधी आम्ही तसली मजा करू असं झालं आहे.
त्या भंगारवाल्याने मला त्या दिवशी खूप आनंद दिला होता. तो दिवस मी कधी विसरणार नाही. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूमध्ये दिलेलं बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून आमचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि भेटूया पुढच्या अशाच एक नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.